राष्ट्रीय बालकामगार प्रकल्प पुनर्वसन समितीनं कार्यक्रम व्यवस्थापक, व्यवसाय प्रशिक्षक, प्रकल्प संचालक, लिपिक, लेखापाल अशा विविध पदांसाठी भरती सुरू केली आहे. पात्र उमेदवारांना डावलून मर्जीतील उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येत असल्याचा आरोप करत ही भरती प्रक्रिया रद्द करावी अशी मागणी कर्मचारी कृती समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या राष्ट्रीय बालकामगार प्रकल्प पुनर्वसन संस्थेच्या वतीनं तात्पुरत्या स्वरूपाकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले होते, परंतु मर्जीतील उमेदवारांना मुलाखतीसाठी पात्र ठरवण्यात आलं आहे. 12 वर्षापासून याच विभागात काम केल्याचा अनुभव व शैक्षणिक पात्रता असताना देखील या उमेदवारांना मुलाखतीस अपात्र ठरवण्यात आलं असल्यानं त्यांनी ही मुलाखत व भरती प्रक्रिया रद्द करून मर्जीतील उमेदवारांना पात्र ठरवणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी या मागणीसाठी कृती समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं. यावेळी गणेश धोंगडे, अमोल पाटील, अंजली किनगावकर, कल्पना भगत आदींची उपस्थिती होती.
राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पामध्ये जी भरतीसाठी जाहिरात दिली होती मार्चमध्ये, तर त्याच्या मुलाखती 18 तारखेला मुलाखती त्याच्यामध्ये, तर त्या मुलाखती म्हणजे त्या जाहिरातीमध्ये ज्या पदं जे दिले होते त्याच्यामध्ये आणि आता मुलाखती त्याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे शैक्षणिक पात्रतेमध्ये, वयाच्या बाबतीमध्ये. तर आमची एक मागणी आहे की ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया त्यांनी हे करून टाकायला पाहिजे, म्हणजे याच्यावर स्थगिती यायला पाहिजे.
मार्गदर्शक सूचीनुसार म्हणजे राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पाच्या मार्गदर्शक सूचीनुसार अशा कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये शैक्षणिक अर्हता, वयाची मर्यादा दिलेली नसून फक्त कौशल्य दिलेले आहेत. आणि आम्ही 12 वर्षापासून इथं काम करत असताना सुद्धा सर्व कौशल्य अवगत असताना आम्हाला डावलण्यात आलेलं आहे आणि हे हेतू पुरस्कृत केलेलं आहे. काही लोकांच्या फक्त मर्जीमुळे केलेलं आहे आणि यामध्ये फक्त ज्या लोकांना अपात्र केलेलं आहे, पात्र केलेलं आहे ते वशिलेबाजीने केलेलं आहे. एवढंच आमचं म्हणणं असून ही प्रक्रिया तात्काळ रद्द करावी.
गेल्या 12-13 वर्षापासून काम करतो आणि आम्ही FCS पदासाठी अर्ज टाकला होता, तर त्याच्यासाठी जी शैक्षणिक अर्हता पाहिजे MLW आणि MSc IT वगैरे, त्याच्यासाठी आम्ही सगळे पात्र होतो, पण तरी आम्हाला अपात्र.